बंधूंनो, आज आपण मक्का पिकाची पाहणी करता या मक्का पिकाच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर आपल्यासोबत शेतकरी भाऊ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या मक्का वाणाबद्दल. तर नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अ, Nilesh Tulshiram Pimple, राहणार पांगरखेड, पोस्ट
पोस्ट वरुड, तालुका तालुका जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास पंचवीस नव्वद पंच्याऐंशी.
बरं, हे तुम्ही कुठल्या वाणाची लागवड केलेली आहे?
ही अं, भारती पंचेचाळीस.
भारती पंचेचाळीस. बरं, अं, उगवण क्षमता वगैरे कसं काय होते वाणाची?
एक नंबर आहे.
एक नंबर. आळाईचा प्रादुर्भाव कसा होता?
कमी.
कमी होता.
एकदाच औषध टाकलेलं आहे त्याच्यावर.
अच्छा, एकदाच तुम्ही औषध टाकले नाही.
एकदाच.
बरं, अं, बाकी तुम्हाला जर्मिनेशन वगैरे चांगलं येईल?
हो.
तर काय वाटलं वाणामध्ये?
एक नंबर वन.
बरं, लवकर येणार आहे का उशिरा येणार आहे?
लवकर येणार आहे.
लवकर येणार आहे. आम्हाला एक कणूस खोलून दाखवा बरं तुम्ही. बिलकुल आपलं म्हणणं आहे बा, बुडापासून तर टोकापर्यंत त्याचा दाणा भरलेला आहे.
हो.
तरी शेतकरी बंधूंना आपण बघू शकता की बुडापासून तर टोकापर्यंत दाणा भरलेला आहे. एकदम अशा प्रकारे असं भरलेलं आहे, बिलकुल टच.
हो.
याची बिट्टी सुद्धा आतमध्ये बारीक आहे. तुम्ही
बारीक आहे ते ते दिसायला.
असं आहे का? Okay okay. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या खरीप हंगामामध्ये जास्तीत जास्त भारती पंचेचाळीस या वाणाची लागवड करून निश्चितच आपले उत्पन्न वाढवावे. तर तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांनी मका लावायला पाहिजे का कसं काय?
लावायला पाहिजे. हो, मी दोन तीन शेतकऱ्यांना सांगतो.
सांगितलं का?
हो, घेतली बी. ला- आता लावेल सध्या त्यांनी.
Okay okay.
हम्म.
तरी शेतकरी बंधूंनो बघू शकता आपण, याचं जे आतमधली बिट्टी आहे एकदम बारीक आहे, दाणाही कॅप्सूल टाईप आहे. तर चला, धन्यवाद भाऊ.